सांगत नाही. त्यामुळे तो माणसाच्या बोलण्यातून ते सगळं कळतं. आता ही सगळी मोठी मोठी माणसं आहेत. बाळासाहेब तोरसकर आमच्या खरंच आमच्या ठाण्याचा हिरा आहे हा माणूस. किती वय वाढलं तरी तसाच दिसतो. हे बाळासाहेब तोरसकर पण फार सुंदर, त्यांचा स्वभाव खूप असा मन मिळावण छान आहे. म्हणजे आम्ही टॅक्सीतून आलो ना आता, त्यावेळी आम्हाला कंटाळा आला नाही, कारण हे सारखे फार सुंदर माईक नसताना बोलत बसतात आणि त्यामुळे चांगलं ऐकायला मिळतं की आज शरदचंद्र यांची भेट झाली. शरदचंद्र हे आमचे काकडे आहेत किंवा हे आमचे साळुंखे आहेत, हे सर भेटले. विजो तर काय, आमचा विजो तो यावेळी कसा आला इकडे, नाही तर क्लास घेत बसला असता. म्हणजे पत्रकारांचा गैरसमज होता की वृत्त हा आमचा विषय आहे, पण याने पत्रकारांकडनं वृत्त पळवलं आणि त्याने फार सुंदर हे केलेलं आहे. आणि शैल विषयी काय बोलावं, श्रीशैल. आता शैल कुणाला विचारलं श्रीशैलचा अर्थ काय, बऱ्याच जणांना सांगता ना येणार. आपल्या नावाचा अर्थ आधी आपल्याला कळला पाहिजे, लक्षात ठेवा. शैले शैले न माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे साधवो नाही सर्वत्रम चंदनम न वने वने. शैल म्हणजे शिंपला. श्रीशैल हे शंकराचं नाव आहे, खरं हे शंकराचं नाव आहे. आणि हा शैल म्हणजे हा हिरा आहे. हा त्या सगळ्या लेखन आणि मी या समूहाच्या शिंपल्यातला हिरा तो श्रीशैल आहे.
क्या बात!
ही रोहिणी आहे. इकडे एक रोहिणी नक्षत्र, तिकडे एक रोहिणी नक्षत्र बाजू बसलं होतं. हे सगळेजण आहेत आणि माझ्यासमोर किती मोठी मोठी माणसं आहेत हो. हा प्रकाश पोळ हा चारोळी नावाची गोष्ट इतकी काय म्हणतात त्याला, इतकी सुंदर लिहितो ना की चारोळी याच्याकडनं शिकावी मी, असं मला वाटतं. इतका छान लिहितो. आमचा मकरंद, मी इकडे कल्याण डोंबिवलीला आलो का हा असणारच, हां तो येतो. आमचा मनीष पाटील, मागाशी तुम्ही हे म्हणत होता ना बहिणाबाईंचं कविता, हा माह्यावाल्या गोष्टी नाव लिहिली आहे. हा खानदेशी आहे, हा त्या मातीमध्ये उगवलेलं रोपटं आहे आणि फार सुंदर कथा लिहितो. माह्यावाल्या गोष्टी डोंबिवलीत राहतो, बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. हा आमचा नारायण लाळे, याला भीष्माचार्य म्हणतो कवितेतला.
येस.
फार सुंदर असा वैचारिक कविता. प्रत्येक वेळी कवितेला दाद मिळतेच असं नाही. काही काही कविता अशा असतात ते ऐकल्यानंतर आपण सुन्न होऊन जातो. ते टाळ्या वाजवल्याच पाहिजे असं काही नाही आहे.
नाही आहे.
हे काय गझलचं संमेलन नाही आहे. अर्धी ओळ म्हटली की हा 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 वा वा वा, अरे हो हो थांब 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 ना, अजून अर्धी ओळ म्हणायची आहे ना. कहा ले चले कहा ले चले टिपरी.
तर तसं नाही, ह्याच्या कविता वाचलं की मन सुन्न होतं असं. अशाही काही कविता असतात, लक्षात ठेवा. त्या आपण समूहामध्ये वाचायच्या नसतात, एकांतात वाचायच्या काही कविता असतात. तसा नारायण आहे. आमचा अनंत जोशी मुलुंडवरनं एवढा लांब आला. सुधाकर आमचा वसईकर हा सिनेटमध्ये काम करतो, मध्ये तो आता पोलीस कमिशनर होता, आता इथे आलेला आहे म्हणजे आपल्याला पकडणार नाही. <laughs> तो येऊन बसलेला आहे, या मागे माझा विद्यार्थी आहे. अरे महेश देशपांडे हा एक डोंबिवलीचा उत्कृष्ट गायक आणि कविता लिहिणारा हा माणूस आहे. आणि बाजूला माझी मैत्रीण बसलेली आहे, तिचं नाव मेधा ठाकूर उर्फ राधा अशी ती आहे. आणि बाकीचे सीमा झुंजरवार आहे किंवा आमची ती वर्षा तिकडे बसले, बरेच जण इथे बसलेले आहेत. पण काही शब्द मी का सांगतोय, एक तर वय झालंय म्हणजे चांगलं बोलण्याचं नंतर, आणि दुसरं म्हणजे वडीलकीच्या नात्यानं एक शिक्षक माझ्यात दडलेला आहे म्हणून सुस्वागतम हा शब्द चुकीचा आहे. सुस्वागतम हा शब्द बोलू नका, कारण स्वागत ह्या शब्दामध्ये सु अधिक आगत असा संधी आहे. सु म्हणजे चांगल्या प्रकारे, आगत म्हणजे येणे, म्हणून एखाद्याचे आपण स्वागत करतो त्यामध्ये सु अधिक आगत आहे. सुस्वागतम मध्ये काय होतं, सु सु आगत, सु सु आगत लहान मुलांसाठी ठीक आहे, सु सु आगत. मोठ्या माणसानं सुसू आगत कशाला?